पाऊस येतोय? नाही येत? कावळा कुठे आहे? कावळा. हम्म. पडशील हा, हळू बस. वरती सरकू का? बसली काय? हा कावळा. बाबा, आजी आली. धोंड्या आला. आवाज दे. धोंड्याला आवाज दे ना धोंड्याला. ए ग- वर बघ, कावळा आहे.
पळाली. पुढे गाव गाव.
अरे तिकडे आहे रे.
हा. पडशील पुढे. मामाची गाडी, नन्नाची गाडी, पडशील. पाणी आहे का नन्नाच्या गाडीवर? नन्नाच्या गाडीवर पाणी.
तिला सरको पाठीमाग, पडायला आली ती.
अशी. हा, कावळा कावळा काय काव झोपेत उठून आणली काय तिला?
हम्म.
अजून आहे कुठे आहे? चिमणी आहे ती. चिमणी आहे, कावळा गेला.
ती बाबा.
हा?
कावळा तर संध्याकाळ दोन असतो.
कावळा.
गप रे,
कावळा कावळा सोडले का मग कावळा गेली.
गप्पा बस.
अजून आहे. हस हस अन्नू.
त्याला काहीच नाही पाहिजे.
अनु स्माईल.
बघ माझ्याकडे काय आहे.
अनु
अनुला स्माईल कळते, हसाच नाही म्हणल्यावर कळत.
लय नाटक करते.
अनु स्माईल.
जाऊ दे आता, माझ्या मोबाईल मध्ये भाव आहे भाव.
अनु कशी हसती?
नाही का?
अनु कशी हसती? अनु हस.
चेहरा नाही.
अरे हा, काढ काढ काढ.
हस हस, हस, हस.
<laughs>
या काय.
किती हसतात.
काय?